Sangli Palus तालुक्यातील कुंडल गावात सहा ठिकाणी चोरी, चोरट्यांनी तीन घरं आणि तीन दुकानं फोडलेली आहेत. चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद. सांगलीच्या पलूस तालुक्यातील कुंडल येथे एका रात्री सहा ठिकाणी चोरीचा प्रकार समोर आलाय आणि यामध्ये तीन घरं आणि तीन व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांनी चोरी केलेली आहे. दुकानात धुमाकूळ घालत एकूण सहासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय, तर अनेक घरांमधून जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजारांचा असं एकूण दोन लाख एकेचाळीस हजारांचा चोरीचा प्रकार उघडकीस आल्याचं समोर आलंय. तर या चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. कुंडलमध्ये पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून चार अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीने कटवून जवळपास सहासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे आणि हनुमंत माळी यांच्या वीस ग्रॅम सोने, मोबाईल आणि रोकड पस्तीस हजार रुपये, मनीषा पवार यांच्या पंधरा ग्राम सोने, सुधा विभूते यांच्या दहा ग्राम सोने असा सोन्याचा ऐवज लंपास करण्यात आलेला आहे. सकाळी चोरीची माहिती मिळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. श्वान पथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखांमध्ये माहिती देऊन गावातील सर्व सीसीटीव्ही पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी आरोपी फरार, जेलमधून कोणी सराईत गुन्हेगार बाहेर आलेला आहे का याची माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि या घटनेनं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलिसांनी या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा असं नागरिकांकडून मागणी होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.